नमस्कार, beautiful recipes मराठीमध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण खास वेगळ्या पद्धतीने सोयाबीनची चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी बनवणार आहोत. अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी गॅसवर एक भांडं ठेवायचं व या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. तर पाणी थोडंसं गरम करायचं. पाण्याला उकळी झाली पाहिजे असं काय नाही. पाणी गरम झालं की यामध्ये सोयाबीन घालायचं. आता इथे मी एक वाटी सोयाबीन वापरलेले आहे, त्यासाठी 2 पेले पाणी ओतायचं. तर पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, कारण हे सोयाबीन फक्त आपल्याला यामध्ये भिजवूनच घ्यायचे आहेत. तर चमच्याने थोडंसं याला हलवून घ्यायचं. त्यानंतर गॅसवरून खाली उतरून घ्यायचं व यावरती झाकण ठेवून एक 10 मिनिटासाठी असंच बाजूला ठेवून द्यायचं. आता 10 मिनिटामध्ये आपण दुसरी तयारी करूया, म्हणजे या भाजीसाठी मसाला बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवर एक भांडं ठेवायचं, म्हणजे कढई ठेवायची व कढई थोडीशी गरम झाली की यामध्ये अर्धी पळी म्हणजे छोटा 1 चमचा तेल घालायचं. तेल थोडं गरम झाले की यामध्ये 2 दालचिनीचे तुकडे घालायचे. त्यानंतर 4 ते 5 काळी मिरी घालायची, तसेच 3 ते 4 लवंगा व 1 चमचा धने घालायचे. त्यानंतर एक मीडियम साईजचा मोठे काप केलेले कांदा घालायचा व एक मीडियम साईजचा मोठे काप केलेला टोमॅटो घालायचा. आता हे सर्व एकत्र भाजून घ्यायचं. यामध्येच आपण 1 इंच आलं व 5 ते 6 लसूण पाकळ्या घातल्या तरीही चालेल, पण मी आलं लसूण पेस्ट वापरणार आहे त्यामुळे यामध्ये घातलेली नाही. तर हलका कांद्याचा कलर बदलेपर्यंत व टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत हे भाजून घ्यायचं. तर इथे बघू शकताय हलका कांद्याचा कलर बदललेला आहे व टोमॅटोसुद्धा चांगला मऊ झालेला आहे. आता गॅस बंद करूया व आता हे थंड होईपर्यंत याला असंच ठेवूया. तर इकडे सोयाबीन आपण बघू शकतोय, तर हे पहा चांगले फुललेले आहेत, म्हणजे सुरुवातीला एकदम छोटे होते आणि आता पहा चांगले हे फुललेले आहेत. तर सोयाबीनसुद्धा आपण इथे छोटे मोठे कोणतेही वापरू शकतो. आता काय करायचं, हे थोडंसं कोमट आहे तर अगदी गरम असताना हात नाही यामध्ये घालायचा, तर कोमट किंवा थंड झाल्यावरच आपल्याला हे काम करायचं आहे. तर यामधलं पाणी काढून टाकायचं. तर काय करायचं, असं हातामध्ये घेऊन हे चांगलं पिळून घ्यायचं. तर हे पहा अशा पद्धतीने एकदम त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व सोयाबीन पिळून घेऊयात, म्हणजे यामधलं पाणी अगदी पूर्णपणे काढून टाकूया. तर इथे आपण बघू शकतो सर्व सोयाबीनमधलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि हे पहा अशा पद्धतीने पूर्ण पाणी निघालं पाहिजे. आता यामध्ये मसाले घालूयात. तर इथे पाव चमचा हळद घालायची, तसेच छोटा 1 चमचा लाल तिखट घालायचं. तर हे प्रमाण आपल्या तिखटाच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकतो. त्यानंतर अर्धा चमचा जिरा पूड घालायची, तसेच 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची.
त्यानंतर 2 चमचे बेसन घालायचं. तसेच चवीपुरते मीठ म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आता एका चमच्याने किंवा असं हाताने हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सोयाबीनला हे मसाले चांगले कोट करून घ्यायचे. तर इथे जे आपण बेसन घातलेलं आहे त्यामुळे काय होतं, सर्व मसाले या सोयाबीनला चांगले कोट होतात. तर हे पहा, मसाले या सोयाबीनला अगदी छान कोट झालेले आहेत. तर आता काय करायचं, याला 2 ते 3 मिनिटे असंच बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आता इकडे हे मसाल्याचे साहित्य एकदम थंड झालेलं आहे. तर आता याला आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. तर हे मसाले वाटण्याआधी यामध्ये मूठभर कोथिंबीर घालूया व गरजेपुरतं पाणी घालून हे मिक्सरला वाटून घेऊयात. व पुन्हा कढई गॅसवर ठेवायची व कढई थोडी गरम झाली की यामध्ये अर्धी पळी म्हणजे छोटा एक चमचा तेल घालायचं. व तेल थोडे गरम झाले की हे जे कोट केलेले सोयाबीन आहे ते या तेलामध्ये भाजून घ्यायचे, म्हणजे शॅलो फ्राय करायचे. व यामुळे भाजी अगदी टेस्टी लागते, त्यामुळे ही स्टेप आवर्जून करा. व फक्त हलका कलर बदलेपर्यंत हे यामध्ये भाजून घ्यायचं. तर 2 ते 3 मिनिटातच याचा कलर बदललेला आहे. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया. व पुन्हा कढईमध्ये 1 ते 1.5 पळी म्हणजे मोठा चमचा तेल घालायचं. आता इथे जास्त तेलाचा वापर करायचा नाही. आता तेल थोडे गरम झाले की यामध्ये 1 छोटा चमचा जिरे घालायचे. तर जिरे असे चांगले फुलले पाहिजे व चांगले भाजून घ्यायचे. त्यानंतर 1 छोटा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. त्यानंतर मिक्सरला बारीक वाटलेला मसाला घालायचा. त्यानंतर फक्त एकाद मिनिटभर हे सर्व एकत्र भाजून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची व 1 चमचा लाल तिखट घालायचं. तर हे प्रमाण आपल्या तिखटाच्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो. त्यानंतर चवीपुरते म्हणजे अर्धा छोटा चमचा मीठ घालायचं व हे सर्व चांगलं मिक्स करायचं व एकाद मिनिटभर या तेलामध्ये भाजून घ्यायचं. तर इथे बघू शकता याला थोडंसं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये सोयाबीन घालायचं व हे सोयाबीन यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये मी पाणी जास्त घालणार नाही. जर आपल्याला ग्रेव्ही जास्त हवी असेल तर यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं, पण इथे जास्त ग्रेव्ही नको आहे, अगदी हलकी सुकी भाजी हवी आहे, त्यामुळे पाणी घातलेलं नाही. आता यावरती झाकण ठेवून फक्त 2 ते 2.5 मिनिटासाठी मंद आचेवर ठेवून द्यायचं, कारण सोयाबीन तर ऑलरेडी शिजलेलेच असतात व मसालेसुद्धा आपण भाजून घेतलेले आहेत. तर अगदी 2 मिनिटातच बघू शकताय भाजीला मस्त तेल सुटलेलं आहे आणि खूप छान अशी भाजी दिसत आहे. आणि मसाला बघा खूपच छान तयार झालेला आहे. बेसनमुळे याला दाटसरपणा आलेला आहे. तर इथे भाजी बघू शकताय, बघूनच तोंडाला पाणी सुटतं, अगदी डेलिशियस दिसत आहे. भाजीचा घमघमाट तर घरभर पसरलेला आहे. आता यातली थोडी भाजी आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे बघू शकताय अगदी चिकन मटनच्या चवीची चमचमीत आणि झणझणीत अशी सोयाबीनची भाजी तयार आहे.
अशी गरमागरम सोयाबीनची भाजी आणि गरमागरम भाकरी, काय मजा येईल ना? मग घरी एकदा नक्की करून बघणार ना? आणि हो, रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा, याचा आस्वाद त्यांनाही घेऊ द्या. आणि हो, आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.